नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, गेल्या अनेक दिवसापासून अनेक फोन येत होते, शिबिर कधी आहे, तारीख डिक्लेअर करा, आम्हाला यायचं आहे. काही अपरिहार्य कारणामुळे शिबिरं घेता आली नाही आणि या ऑगस्ट महिन्याचे शिबिराची तारीख डिक्लेअर झालेली आहे. या ऑगस्ट महिन्यातलं शिबिर रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते पाच असं हे एकदिवसीय शिबिर आहे. या शिबिराची वैशिष्ट्ये अशी की या शिबिरामध्ये तुम्हाला ध्यानधारणाच्या योग वेगवेगळ्या पद्धती शिकवल्या जातात, ज्या तुम्ही मोबाईलवरती पाहून, ॲपवरती पाहून नाही शिकू शकत. समोरासमोर तुम्हाला त्या शिकवल्या जातात. सप्तचक्र जागृती असो, आणि आमच्या ध्यानधारणा योगमध्ये आलेले काही असे तरुण आहेत ज्यांचं तीन तीन तास ध्यान लागतं, तीन तास त्यांना काही कळत देखील नाही आपण कुठे आहोत. म्हणजे ध्यानधारणा शिबिरामध्ये ध्यानधारणा शिकवले जातात. त्याचबरोबर या ध्यानधारणेच्या जीवावरती आपण आपल्या शरीराभोवती असं सुरक्षा कवच तयार करू शकतो की ज्या सुरक्षा कवचच्याद्वारे कोणत्याही दुष्ट शक्ती आपणापर्यंत येऊ शकणार नाहीत, दुष्ट विचार येऊ शकणार नाहीत, आपलं काही वाईट होऊ शकणार नाही. म्हणजे या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये सुरक्षा कवच निर्माण केलं जातं. सप्तचक्र जागृती असो यासाठी प्रयत्न केले जातात, ध्यान लावण्यासाठी प्रयत्न केले जातात, सात्विकता वाढवली जाते. ज्यांचं मन नेहमी अशांत असतं, टेन्शनमध्ये असतं, ताणतणावामध्ये असतं, चिडचिडेपणा होतो, झोप येत नाही, एकाग्र होत नाही, डोक्यामध्ये सदैव विचार हो येत असतात, अशा लोकांसाठी देखील हे शिबिर म्हणजे अत्यंत प्रभावी आहे. शिबिराला असे लोक आले होते, त्यांच्यामध्ये खूप चांगले बदल झाले, त्यांचं मन शांत झालं. अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून ज्यांच्या अंगातील संचार मोकळे होत नाहीत आणि हे संचार मोकळे करण्यासाठी वीस वीस तीस तीस पन्नास पन्नास हजार रुपये मागितले जात आहेत, तरी देखील संचार मोकळे होत नाहीत. केवळ आपल्या अल्प फीमध्ये, म्हणजे आपल्या शिबिराची दीड हजारच फी आहे आणि ह्या शिबिरामध्ये येऊन अनेकांचे संचार मोकळे झाले. कोडी सोडवणारे जे लोक आहेत, गाद्या चालवणारे जे लोक आहेत, त्यांच्यासाठी देखील त्यांना बरंच काय अशा शक्ती मिळाल्या, त्यांच्यामध्ये जाणीव झाली आणि त्यामुळे ते देखील कोडी सोडवण्यामध्ये यशस्वी व्हायला लागले. अनेकांना हे माहीतच नाही की आपण ईश्वराकडं आपलं सगळं लक्ष असतं, परंतु त्या ईश्वरानं जे आपल्याला मन दिलंय त्याच्यामध्ये किती शक्ती आहे याचं तुम्हाला माहितीच नाही. आणि ही शक्ती जर तुम्ही जागृत करला तर आयुष्यात तुम्हाला कोणीही कुठं रोखू शकत नाही, इतके तुम्ही मोठे होऊ शकता, यशस्वी होऊ शकता. तर हे मनाचं कार्य काय असतं, मनाची शक्ती काम कशी करते आणि मनाची शक्ती जागृत कशी करायची हे देखील आपल्या या शिबिरामध्ये शिकवलं जातं.
जे सायकोसॉमॅटिक डिसीजेस आहेत, म्हणजे त्याचं मूळ कारण असतं मनामध्ये, त्याचा परिणाम होत असतो शरीरावरती आणि मग डॉक्टरांनी कितीही गोळ्या औषध दिल्या तरी हे आजार बरे होत नाहीत, कारण मनामध्ये काही न्यूनगंड असतात, मनाच्या विचारामध्ये. तर शिबिरामध्ये हे देखील विचार परिवर्तन होत असतं आणि ते न्यूनगंड देखील निघून जात असतात. विद्यार्थी असतील तर त्यांची एकाग्रता वाढत असते, स्मरणशक्ती वाढत असते, ध्येय निश्चितीसाठी ते प्रयत्न करत असतात. अनेक लोकांची व्यसनं देखील शिबिरामध्ये येऊन सुटली, अनेक लोकांच्या वाईट सवयी सुटल्या, अनेक लोकांची भक्ती मार्गामध्ये प्रचंड प्रगती झाली. म्हणजे या शिबिरामध्ये खूप काय होतं, मी असा दावा नाही करत, परंतु इथं जे शिबिरात येतात ना त्यांचा तसा तो अनुभव आहे आणि याचे अनुभव तुम्ही पाहिलेले आहेत. यानंतर शिबिरातील तुम्ही एकदा शिबिराला येऊन गेला म्हणून मी तुम्हाला तसं मोकळं सोडत नाहीये. त्यानंतर देखील माझा तुमच्याशी कॉन्टॅक्ट असतो, तुम्ही व्यवस्थित सर्व करताय का, तुमच्यात प्रगती आहे का, या देखील गोष्टी होतात. त्याचबरोबर शिबिरामध्ये आल्यानंतर प्रत्येकाला मी थोडा थोडा पर्सनली वेळ देखील देत असतो, तुमच्या अडीअडचणी ऐकून घेत असतो, त्याच्यावरती सोल्युशन देत असतो. या शिबिरामध्ये तुम्ही बरोबर काहीही आणू नका, कारण इथं चहा, जेवण, पाणी याची उत्तम व्यवस्था असते आणि हे इथं आपण इथं स्वतः बनवत असतो, आपण कुठून आणत नाही, ते इथं बनवत असतो. सर्व प्रकारच्या सोयी सुविधा असतात, तुमची कोणतीही अडचण येणार नाहीये. हे शिबिर अतीत या ठिकाणी आहे. अतीत म्हणजे पुणा बेंगलोर हायवेवरती सातारा शहराच्या पुढं पंचवीस किलोमीटर आणि कराड शहरापासून पंचवीस किलोमीटर, पंचवीस ते तीस किलोमीटर सातारला जाताना, म्हणजे मध्यंतरी हायवेवरती हे आहे ठिकाण आहे अतीत, तालुका कराड, जिल्हा सातारा, अतीत या ठिकाणी हे शिबिर आहे. या शिबिराची फी मी डायरेक्ट सांगतोय, डायरेक्ट तुम्हाला इथं सांगतोय, या शिबिराची फी फक्त दीड हजार, एक हजार पाचशे रुपये आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही आणायचं नाही. आता याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर हो खाली जो फोन नंबर दिलेला आहे ह्या फोन नंबरला फोन करायचा आहे. तिथं हे फोन केल्यानंतर फोनपे, गुगल पेद्वारे पैसे पाठवायचे आहेत, त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला ते पाठवायचा आहे, तुमच्या आधार कार्डचा फोटो तुम्हाला पाठवायचा आहे आणि हे सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पूर्ण ॲड्रेस दिला जातो. आणि एकंदरच जीवनामध्ये सुधारणा घडवायची असतील, जीवनामध्ये काही मिळवायचं असेल, सुख शांती समाधानाचा अनुभव घ्यायचा असेल, अडीअडचणीतून दूर व्हायचं असेल तर आपण या शिबिराला नक्कीच या. त्याचबरोबर समस्या निवारण हा शब्द मी एक्स्ट्रा ॲड केलेला आहे की ध्यानधारणा योग व समस्या निवारण शिबिर. म्हणजे शिबिरामध्ये मी तुम्हाला थोडा थोडा वेळ देईन, तुमच्या सर्व गोष्टी ऐकू, समस्या ऐकून घेईन आणि त्यावरती तुम्हाला सोल्युशन देखील देईन. तरी हे पंचवीस ऑगस्ट रोजी दोन हजार चोवीसला हे शिबिर आहे, तरी आपण ताबडतोब रजिस्ट्रेशन करावे ही नम्र विनंती. जय आदिशक्ती.